दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नोंदणी शाखेत गुरुवार दिनांक 29 फेब्रुवारी रोजी सकाळी साप घुसला. ही बाब कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास येताच त्यांची चांगलीच पळापळ झाली. कार्यालयातील जवळपास सर्वच विभागातील कर्मचाऱ्यांनी सापाला बघण्यासाठी गर्दी केली होती. त्यामुळे काही काळासाठी कार्यालयाचे कामकाज ठप्प झाले होते. शासनाच्या आदेशाने जिल्ह्यात स्वच्छता मोहीम राबवल्या जात आहे. या स्वच्छता मोहिमेत दस्तूर खुद मुख्यमंत्री एकनाथ शिंदेही जातीने हजर असतात. मात्र रायगड जिल्हाधिकारी कार्यालय परिसर मात्र अस्वच्छ असल्याचे चित्र दिसत आहे. याच अस्वच्छतेमुळे परिसरात सरपटणारे प्राणी खुलेआम फिरत आहेत. त्यातीलच एक वाट चुकलेला सर्प कार्यालयातील नोंदणी शाखेत घुसल्याने साऱ्यांचीच तारांबळ उडाली. कार्यालयात घुसलेल्या सर्पाला सर्पमित्राने पकडून जंगलात सोडले. त्यानंतर सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नोंदणी शाखेत गुरुवारी 12:30च्या सुमारास साप घुसला होता. काही काळ हा फाईलच्या गराड्यात अडकून राहिला होता. कार्यालयातील एक महिला कर्मचारी आपले काम करीत असताना तिच्या हाताला सर्पाने स्पर्श केल्याने त्या भयभीत झाल्या होत्या. नक्की काय आहे हे पाहिले असता सर्प असल्याचे त्यांना दिसले. त्यांनी तात्काळ आपल्या सहकाऱ्यांना बोलवून ही बाब निदर्शनास आणून दिली. प्रसंगाचे गांभीर्य ओळखून बघणाऱ्यांची गर्दी बाजूला सारीत जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी तत्काळ सर्पमित्राला बोलावून मोठ्या शिताफीने सर्प पकडला. त्यानंतर अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.